त्या निमित्ताने इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांनी जे पोस्टर्स वगैरे लागणार आहे, जे घोषवाक्य लागणार आहेत आपल्याला, ते घरूनच आपण प्रत्येकाने सुंदर छान हस्ताक्षरांमध्ये आपण तयार करून आणायचे. आपल्या पालकांचं सहकार्य किंवा त्यांची मदत घेऊन सुद्धा पोस्टर तयार केले, त्याला मस्तपैकी छान त्याला काठी वगैरे लावून आणायची आणि आपण आपल्या आजूबाजूच्या परिसरामधून आपण एक छोटीशी प्रभात फेरी सुद्धा आपण काढणार आहोत. इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी सूचना. आपण या पृथ्वी या वसुंधरेला, या पृथ्वीला, या पर्यावरणाला आपल्याला काहीतरी देणं लागतो आपण समाजासाठी. मनुष्य म्हणून आपण जन्माला आलेलो आहोत, आपल्या हातून काहीतरी चांगलं कार्य घडणं हे महत्वाचं आहे बाळा. तुम्ही आम्ही आपण प्रत्येक जण, प्रत्येक सजीव या पृथ्वी तलावावरचा आपण हा मोफत असलेला जो ऑक्सिजन आहे हा आपण प्रत्येक सेकंदाला प्रत्येक वेळी आपण घेत असतो. आणि तो जे ऑक्सिजन आहे ते आपण घेतो म्हणून आपण जीवन जगत आहोत, बरोबर की नाही? जर याचा ऑक्सिजनच नसता आपल्या पृथ्वीवर तर आपण जीवन जगू शकतो का? नाही. तर मित्र हो, एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, लक्षात घ्या. प्रत्येकाने किमान आपल्या हातून एक झाड तरी लावणं गरजेचं आहे. मंगल प्रसंगी असू द्या किंवा आपल्या घरी काहीतरी चांगला आनंदाचा क्षण असू द्या किंवा आपल्या वाढदिवसाच्या दिवशी आपल्या हातून एक तरी झाड लावणं गरजेचं आहे. एक मला मी छोटीशी गंमत सांगतो मी माझ्या आयुष्यामधली. ज्या वेळेला मला झाड म्हणजे काय याची महती मला कळाली तेव्हापासून तर आतापर्यंत मी प्रत्येक क्षणाला माझ्या हातून एक दोन झाड मी लावत असतो बाळांनो. हे झाड कसे लावायचे मी तुम्हाला एक आनंद सांगतो. ज्या वेळेला आपण आपल्या पालकांसोबत आपण कुठे फिरायला जात असतो, छोटीशी पिकनिक काढत असतो, आपल्या पालकांना सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी करून घ्या, कारण की मी सुद्धा मी माझ्या फॅमिलीला सहभागी करून घेतो. कसं ऐका, शनिवार असला, रविवार वगैरे असला, आपल्या आई वडिलांना सांगायचे की चला आपण फिरून येऊ कुठेतरी माळ रानामध्ये किंवा डोंगर माथ्यावर आपण फिरायला जात असतो, बरोबर की नाही? तर काय करायचं, दुकानात जायचं कृषी केंद्रामध्ये, त्या ठिकाणाहून आपण काहीतरी बिया वगैरे घ्यायच्या, मोठ्या मोठ्या झाडांच्या बिया, दहा पाच रुपयाला बिया भेटावं एवढा पुडीवर, त्या आपल्या बॅगेमध्ये ठेवायच्या. आणि आता पाऊस चालतोय, पाऊस पडतोय, श्रावण महिना सुद्धा लागलेला आहे, जिकडे तिकडे बघतो आपण हिरवळ पसरलेली आहे. ज्या वेळेला आपण एखाद्या डोंगर माथ्यावर आपण फिरायला जातो, ज्या ठिकाणी झाडं झुडपं नाही किंवा डोंगर माथा ओसाड पडलेला आहे, अशा ठिकाणी जाऊन आपण काय करायचं माहिती का, आपल्या आई वडिलांच्या समवेत आपण सुद्धा त्या बिया घ्यायच्या आणि माळ रानावर जिकडे पडेल तिकडे फेकून द्यायच्या.
त्यांना पाणी टाकायची गरज आहे का? नाही. आपोआप पाऊस पडणार आहे. दहा पंधरा वीस दिवसानंतर आपोआप त्या बियांना अंकुर फुटेल आणि अंकुर फुटल्यानंतर कालांतराने त्याचं रोपट्यामध्ये त्याचं निर्माण होईल. आणि मित्रो, काही दिवसांनी काही वर्षांनी तुम्ही त्या रस्त्याने जाल, तुम्हाला एक आनंद वाटेल, आत्मसमाधान वाटेल की अरे हे झाड मी लावलेले, हे झाड मी माझ्या हाताने लावलेले. म्हणून मित्रो, किमान दहा पाच पंधरा रुपयाच्या आपण बिया घेऊन अशा रस्त्याच्या कडेला फेकत फेकत चालायचं. काय सांगतो मी, रस्त्याच्या कडेला किंवा डोंगर माथ्यावर जात त्या फेकत चालायचा. कारण की मी करून बघितलेला हा प्रयोग. ज्या वेळेला मी त्या रस्त्याने जातो आणि ते झाडांना मी बघतो, माझे नयन तृप्त होऊन जात असतात. त्यावेळेला मला आत्मसमाधान मला वाटतं की अरे हे झाड जे जगलेले आहेत ना, ते माझ्या हाताने जगलेले आहेत, वाचवलेले मी आहे. कराल का हा प्रयोग? कोण कोण कराल? व्हेरी गुड, वा, स्वतःसाठी आपण टाळ्या वाजवा. म्हणून आता श्रावण महिना लागलेला आहे, फक्त याच वर्षी नाही, प्रत्येक वर्षी ज्या वेळेला पावसाळ्याची सुरुवात होईल त्यावेळेला प्रत्येकाने दुकानात जायचं आपल्या पालकांना घेऊन दहा पंधरा वीस रुपयाच्या त्या बिया घ्यायच्या मोठमोठ्या झाडांच्या, आणि एक आपण आपल्या पालकांसमवेत आपण कुठेतरी फिरायला जायचं आणि माळ रानावर, डोंगर माथ्यावर किंवा रस्त्याच्या कडेने त्या बिया फेकत फेकत चालायच्या आणि कालांतराने त्या बियांचं झाडात रूपांतर होईल. प्रत्येक वर्षी हा प्रयोग करायचा बाळांनो, कारण की मी करून बघितलेला आहे, म्हणून मी तुम्हाला याचं महत्व मी तुम्हाला सांगतोय. आणि आपल्या पृथ्वीवर जर झाडं असले तरच आपल्याला चांगलं शुद्ध आपल्याला ऑक्सिजन मिळेल, नाहीतर कालांतराने जे तुम्ही पाठीला आपण दप्तर टांगून घेऊन येतो ना शाळेमध्ये किंवा गावाला जात असताना आपण बॅग घेऊन जातो, तर बॅग घेऊन जायची गरज राहणार नाही, पाठीला दप्तर टांगायची गरज राहणार नाही, तर काय गरज राहील? ऑक्सिजन सिलेंडर घेऊन फिरावं लागेल आपल्याला, बरोबर आहे की नाही? जसं आपली गाडी चालत असताना रस्त्यामध्ये पेट्रोल संपत गेलो, पेट्रोल पंप पाहतो आपण, अरे पेट्रोल टाकायचंय, पेट्रोल ओतायचंय, तसं बाळांनो आपल्याला दरवेळेला आपल्या ऑक्सिजनचे सिलेंडर आपल्याला ते भरावं लागतील, तसं आपलं जीवन जगावं लागेल. म्हणून माशासारखं तडफडण्यापेक्षा किमान आपल्या हातून एक झाड तरी लावणं गरजेचं आहे. म्हणून या उपक्रमांतर्गत आपल्याला वृक्षदिंडी काढायची आणि या वृक्षदिंडी मार्फत आपल्याला या समाजाला, या देशाला आणि आपल्या आप्तेष्टांना हा संदेश द्यायचा आहे की एक झाड तरी आपण प्रत्येकाने किमान लावायचं आहे.
कराल ना प्रयोग? येत्या शनिवारी वृक्षदिंडी. आजच घरी गेल्यानंतर मम्मी पप्पाला सांगायचं, मम्मी पप्पा या रविवारी आपल्याला फिरायला जायचंय कुठेतरी. ते म्हणते कुठं? चला कुठेही फिरायला जाऊ आपण, पण मला झाडाच्या बिया आणून द्या. आणि त्या बिया आपण रस्त्याच्या कडेला लावत लावत आपण जायचं. म्हणजे वृक्ष लागवड पण होईल, आपली छोटीशी पिकनिक पण होईल आणि आपल्या पालकांसोबत आपल्याला फिरण्याचा आनंद सुद्धा आपल्याला मिळेल. ठीक आहे, कळालं? ओके, धन्यवाद.
हम्म. बाळांनो, यालाच आपण सीडबॉल कॅम्पेन सुद्धा म्हणतो. अरे म्हणता की नाही? आणि हे जर आपण पावसाळा सुरू होण्याआधी जर सीडबॉल तयार करून ठेवले आणि तर अशा पद्धतीने ते सीडबॉल, सीडबॉल म्हणजे काय? एक चांगली सांग बरं ज्ञानदा, सीडबॉल कॅम्पेन कसं असतं? तू सहभागी झाली होती ना यावर्षी सीडबॉल कॅम्पेन? उभी राहा, सांग. तुझा वाढदिवस आहे ना आज? Very good. सांग बरं बाळा सगळ्यांना, इकडे ये, इथे येऊन सांग. ही विद्यार्थिनी सीडबॉल कॅम्पेनमध्ये सहभागी झालेली होती आणि हिने अतिशय सुंदररित्या सीडबॉल कॅम्पेनमध्ये सहभागी होऊन असंख्य असे सीडबॉल हिने तयार केले आणि ते कुठे कुठे टाकले ते आपण तिला विचारू, तिचा अनुभव. One two three start.
एक मातीचे बॉक्स करून त्याच्यामध्ये अशोकाच्या बिया किंवा असे मोठमोठ्या झाडांच्या बिया टाकून त्याच्यामध्ये ते तयार करून सुकवायचे आणि पावसाळा सुरू व्हायच्या आधी ते डोंगराच्या डोंगराळ परिसरात प्रदेशात किंवा असं ओसाड जमीन असते तिथे टाकून द्यायचे.
पुढे पुढे सर. हां हां
तेव्हा पाऊस पावसाचं पाणी त्याला लागून झाड मोठे होतं.
Very good. तुम्ही किती बॉल तयार केले ते सीडबॉल?
दोन हजार तीन हजार केले.
ते झाडं लागले का?
वा वा वा, जोड.
ते बघून तुला काय वाटतं?
वा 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 वा.
आनंद सांग.
सांग सांग सांग.
तर त्या दिवशी आम्ही तयार केलेल्या झाडाच्या खालीच पिकनिक.
अरे वा, जोरदार टाळ्या. इकडे येतो. बाळांनो, ज्ञानदा अतिशय माझ्या सातवीची अतिशय हुशार विद्यार्थिनी आहे आणि सर्व उपक्रमामध्ये हिरिरीने सहभाग घेते. आणि योगायोग बघा, आज तिचा वाढदिवस सुद्धा आहे आणि तिने तिच्या वाढदिवसानिमित्त मला फोन सुद्धा आला होता पप्पांचा की आम्ही वृक्षारोपण सुद्धा करणार आहोत तिच्या वाढदिवसानिमित्त. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे बाळांनो. वाढदिवसाच्या तिला आमच्या सर्व शिक्षक, सर्व विद्यार्थ्यांतर्फे, सर्वांतर्फे, मुख्याध्यापकांतर्फे वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. वा वा, व्हेरी गुड, शाबाश.